नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur न्यूज. आपलं Malkapur न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
विवरा येथील अतिवृष्टीधारकांना नुकसान भरपाई मिळण्याकरिता शुक्रवारला शिवसेनेचा तहसीलदारांना आंदोलन इशारा. जलंब येथे स्वच्छ घर सुंदर अंगण स्पर्धेला महिलांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. काहीही झालं तरी कर्जमाफी घेणारच, बच्चू कडू आक्रमक. अखेर आपचा buldhana साठी नगराध्यक्ष उमेदवार जाहीर. शेलगाव देशमुख येथील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक मतदानवर टाकणार बहिष्कार. चिखली डीपी रोडवर किराणा आणि कापड दुकान चोरांनी फोडले. परतीच्या पावसाचा कहर, पांढरे सोने भिजले, शेतकरी हतबल. दाताळा येथील अतिक्रमणधारक घरकुल नियमाकुल करून द्यावे. बेरोजगारांची बोगस ॲपमुळे फसवणूक टाळण्यासाठी अंमलबजावणी करा, राम शिंदे. आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू असल्याचं प्रदर्शन करू नये, असे फडणवीस म्हणाले.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं Malkapur न्यूज.